फिरोज भाई पठाण मित्र समूह यांच्या वतीने 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक विद्यार्थी उपस्थित होते.
फिरोज भाई पठाण यांचं खरंच मनापासून अभिनंदन की विद्यार्थ्यांना एक पाठीवर थाप देणं की यस, तू एक चांगलं यश मिळवलंयस आणि पुढेही तू हे करू शकतोस. आई वडील संस्कारामार्फत किंवा एक मार्गदर्शन त्यांना देतच असतात, परंतु बाहेरची एक थाप, एक जे आपल्यासाठी एक आयडल आहेत किंवा आपल्या परिसरामधले व्यक्ती जेव्हा आपल्याला एक थाप देतात, ती खरंच एक कौतुकास्पद असते. परंतु विद्यार्थ्यांबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो म्हणजे पालकवर्ग. एखाद्या विद्यार्थ्याच्या रिझल्टच्या मागे त्याची आई सकाळपासून काम करत असते. इथं बसलेला प्रत्येक विद्यार्थी सकाळी कुठं ना कुठं जात असतो, कॉलेजला, शाळेला.
लहान मुलापासून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मला अंदाज आला, हा कार्यक्रम मी छोटाच का घेतला? हा कार्यक्रम हॉलमध्ये तुम्हाला जेवणासहित घ्यायला पाहिजे होता. पुढच्या वर्षी जे उत्तीर्ण होणार आहेत मुलं आहेत, 10वी 12वीची जी मुलं आहेत, माझ्या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या मुलांना मी आणि माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले पुढच्या वर्षी ते बी कार्यक्रमाला असतील. माझं थोडंफार नियोजन चुकलं, जागा कमी पडली आणि कमी जागा असताना बी तुम्ही सगळेजण वेळात वेळ काढून बसला. काही लोक 6 वाजता आली, काही 7 वाजता आली, उशीर झाला. मी तुमच्या सगळ्यांची पहिली माफी मागतो. मॅडमनं सांगितलं, सरांना सांगितलं, सगळ्यांच्यापेक्षा मी खूप शिक्षणात, तुम्हाला सगळ्यांना माहीत असू दे, मी शिक्षणात खूप मागे आहे. मी स्वतः 10वी नापास आहे. पण तुम्हाला मुलांनो मी सांगतो की 10वी नापास असू दे, मला स्वतःला माझ्या स्वतःच्या इतका कॉन्फिडन्स आहे, मी काही करू शकतो, चांगलं वाईट काही करू शकतो. माझ्या सारखे कुणाच्या प्रसंग येऊ नये. माझ्या खूप वाईट वाईट प्रसंग आले, पण माझ्या आई वडील, माझं कुटुंब आणि माझी मित्रमंडळी. मित्रमंडळी कशी असावे तर शिवेंद्र बाबांसारखा असावं. नेता कसा असावा तर शिवेंद्र बाबांसारखा असावा. मी तुम्हाला का लहान मुलांना उदाहरण देतोय, 10वी 12वीच्या मुलांना खास करून ऐकून घ्या. मी 10वी फेल आहे, पण मी तुमचा सत्कार का घेतोय? तुम्ही काहीतरी मोठं व्हावं, तुम्ही आई वडिलांना साथ द्यावी. आई वडीलच आपले सर्व काय घडवतात, ते आई वडील घडवतात. आई वडिलांच्या खिशात रुपया नसला तर त्याची इच्छा असते माझ्या पोरानं ब्रँडेड पॅन्ट घालावी, ब्रँडेड शूज घालावा, ब्रँडेड टी शर्ट घालावं. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, स्लीपर कोण घालत नाही. आमच्या टायमाला स्लीपर बी आम्हाला मिळत नव्हती, ही तुम्हाला सगळ्यांना माहीत असू दे. मी 10-25 वर्षापूर्वी आम्हाला स्वतःला स्लीपर मिळत नव्हती आणि शाळेत जायला एकच गणवेश असायचा. आता तुम्हाला आई वडिलांची खरंच तुमच्या आत्ता जे सर्व पास झालेले मुलांचं आई वडिलांचे आभार माना, त्यांच्या मार्गदर्शनानुसार चाला, एवढं तुम्हाला सांगायचंय. आई वडील आहेत तर सगळं आहे. माझे बी आई वडिलांनी खूप.
माझे वडील स्वतः ट्रक ड्रायव्हर होते, त्याच्यानंतर मी भरारी घेतली. पण मला चांगले मित्र मिळाले, चांगली संगत मिळाली. चांगली संगत मिळाली तर माणसांची प्रगती होती. कुणीतरी कलेक्टर व्हायला पाहिजे, कुणीतरी IG व्हायला पाहिजे, कुणीतरी SP व्हायला पाहिजे, कुणीतरी तहसीलदार, प्रांत ह्या पोस्टला जावा. मी का तुम्हाला उद्देश करतो, मी सर तुमच्यापेक्षा सगळ्यांच्या तुम्ही सिनियर आहे सर, मी का उद्देश करतोय, काही गोष्टी माझ्या डोक्यात त्यांच्या जात्यात आणि मी का सांगितलं एवढं, मी स्वतः दहावी नापास आहे, पण तुम्हाला मी का उद्देश देतोय, करायची तुमच्या धमक असली तर तुम्ही काही करू शकता. करायची धमक पाहिजे. तुम्ही आत्ता काय काय मुलं म्हणले असतील, मी दहावी पास झालो, मला आयफोन पाहिजे, मला ते यस काय मोबाईल S22, S24 हे सगळे पाहिजे. अरे बाबांनो, तुम्हाला सगळे देत्याल, पण तुम्ही आई वडिलांशी प्रामाणिक राहावा. आजकालचा जमाना वेगळा आहे. मोबाईलमुळं खूप अडचणीचा काळ झालाय. मोबाईलमुळे माणूस पहिला आरोपी सापडत नव्हता, गुन्हा केला तर माणसं सापडत नव्हती. आता मोबाईलमुळे सगळं कळतं. पण तुम्हाला मी का उद्देश देतोय, आई वडील घेत्याल, आई वडील हळूहळू घेत्याल. काही आई वडिलांची परिस्थिती नसती, कुणी वाईट वाटून देऊ नका. काय आई वडील MIDCत कामात असतात, काय आई वडील मजुरी करतात, काय आई वडील ऑफिसर असतात. सगळ्यांची एकसारखी परिस्थिती नसती. माझ्याकडे बी मी साताऱ्यात आलो, माझं गाव आता स्टेशन आहे, माझ्याकडे स्वतःकडं मी समर्थ मंदिरला राहायचो होतो, चालत समर्थ मंदिर ते ST स्टँडला जेवायला जायचो, एकदाच जेवायचो. तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, आई वडिलांना दुखवू नका. आई वडील पण परत एकदा लक्षात ठेवा, हो फिरोज काका तुमचा चांगला सत्कार करेल, तुमचं तुम्ही सांगाल तिथं जेवण देईल आणि 99% जो मार्क पाडल, विलासपूरचा कुणी असू दे, विलासपूर गोळीबारचा कुणी असू दे, त्यानं सांगायचं मला फिरोज काका गाडी घेऊन दे, मला मोबाईल दे, काही सांगा, मला फॉरेनला जायचंय, ते बी मी तुम्हाला दाखवेन. फक्त माझ्या विलासपूरची लोक, माझ्या विलासपूरची मुलं काहीतरी व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.